दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय संध्याताई सव्वालाखे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन.
City News, वसा जनसेवेचा.
नागपूर मुंबई महामार्गावर बीबी शहराजवळील चिखला फाट्यावर सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान ट्रक आणि दुचाकीमध्ये जबर धडक झाली. या धडकेमध्ये पिंपरी खंदारे येथील दोन दुचाकीस्वार जागीच ठार झाले. याबाबत सविस्तर असे की लोणार तालुक्यातील पिंपरी खंदारे येथील बंडू शिवाजी चौधर आणि दत्तात्रय बाळाजी चौधर हे दोघे जण बाईक क्रमांक MH 28 AQ 5350न दोघे जण बीबीवरून आपले काम आटोपून पिंपरी खंदारे जात असताना मेहकरवरून जालनाकडे जात असताना चिखल्या फाट्यावर MH 12 TV 2067 या ट्रकनं जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये पिंपरी खंदारे येथील दुचाकी स्वार जागीच ठार झाला. ही घटना कळताच बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील, पोलीस कर्मचारी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू करून ट्रॅफिक सुरळीत केली. अपघात झाल्यानंतर ट्रक चालक त्या ठिकाणाहून फरार झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. वृत्त लिहेपर्यंत गुन्हा नोंद झालेला नव्हता. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.